नमस्कार भावांनो बहिणींनो, चहा पाणी झाली का तुमची सकाळची? आता मही झाली, चहा पाणी झाली, नाश्ता झाला. आज लयच कामं होते मला. आज चादरी गिदरी धुतल्या घरातल्या, म्हणजे म्हणलं आता चला लेकराला सुट्ट्या लागल्या तर आपण आवरून घ्यावं म्हणलं आता. तर म्हणलं आता चला शिल्लकचे कामं काढू. मग चादरी धुतल्या, ब्लँकेट धुतले. आता काय एवढी गडबड नसती लेकराची शाळेला, काय सुट्ट्या लागल्यात आता, आता टाईमच टाईम आहे. नाही तर सकाळचं आवरा हे करा. आता आंघोळ गिंघोळ केली, आता केस धुतले तर काय अजून सुकले नाही केस, लयच कामं लांबतेत मग. तरी पण सात वाजलेच होते उठायला. आता सुट्ट्या लागल्यात काय लवकर उठायची घाई नाही आता. तरी सातला उठले तर सगळे कामं झालेत. आता स्वयंपाक राहिलाय, स्वयंपाक पाणी करायचा आहे आता. म्हणलं स्वयंपाक पाणी करून घ्या. आता हरसूला ना हरसूच्या पप्पाला विचारावं लागेल काय जेवण बनवायचं आहे. तर आत्ताच आमचा नाश्ता झाला, मेंदू वडे खाल्लेत आम्ही. आता नाश्ता झालाय, कामं झालेत घरातले आपले. आता शिल्लकचे कपडे होते तर धुवूनच टाकले, तर तरी पण आता दोन तीन दिवसापासून तेच कामं चालू आहेत. आता तरी पण भैयाचे का आता काय शाळेचे आता कपडे तर बदलतीनच त्याचे शाळेचे, पण मग आता ते पण कपडे भरून ठेवावं लागन म्हणलं आता शाळेचे, ते पण धुवून धावून जिथल्या तिथं ठेवले तर गर्दा पण राहत नाही घरात, चालूच राहावं लागतंय. आणि कपडे पण मग लयच होतात कपड्याच्या घरात पण. मग आता म्हणलं आपण कपड्याच्या घड्या गिड्या सगळे कामं झालेत आता, भांडे सगळे झालेत. म्हणजे पाच मिनिटच झालेत आम्ही नाश्ता केलाय आता. हा पाच मिनिटं झालेच नाश्ता करून. आता म्हणलं चला आता आपण हाय आता फिरी चला म्हणलं video काढावा आता. आता दोघं पण बाहेर जायले, हरसूचे पप्पानं हरसू म्हणून घर एवढं शांत आहे, नाही तर भैयाचं चालूच असते मम्मी मम्मी मम्मी. आपले आता सकाळचे काम आता एवढे काय राहिले नाही आता. हे लय कपडे धुतले, चादरी गिदरी. म्हणलं चला आता आपण बाहेर. आता लेकरं खेळायला लागलेत, लेकरायला लागल्या सुट्ट्या, त्याच्यामुळं आता आता गल्लीत पण धिंगाणा धिंगाणा लेकरायचा. आता सुट्ट्या लागल्या तर लेकरं खेळतेत. आणि गोळ्या औषधी ना मग डोळ्याने सुजले, हात दुखू लागला लय. तर मग ते काल मी दवाखान्यात गेलते, लयच उजवा हात दुखू लागला मग. मग काल मी दवाखान्यात गेले, त्या गोळ्या घ्याव्या लागल्या. तर मग हे आता केस पण सुकले नाही म्हणायचं. पंखा बंद केलाय, भैया घरी असला आणि एवढं जर काढायला लागलं तर पंखा बंद करू देत नाही तो. आणि मग पंख्या लय फास्ट फिरतोय, त्या पंख्याचा आवाज येतोय लय, पण तेच बंदच करू देत नाही. मग आता घरी नाही म्हणून पंखा बंद केला तर आज शांत वाटायला लागले, नाहीतर त्याचा पंखा बंदच नसतोय.
आता त्याच्या पप्पासोबत गेलाय, आता येण्यातच आहे त्यो, आता येतीनच. बाहेर गेलाय थोडासा, त्याच्या पप्पासोबत त्याचं काम होतं. आता येईन, आपले कामं झालेत आता. म्हणजे आज म्हणलं चला आता आपण, तरी पण त्या चादरीन त्या उचलत नाहीत. मग एकट्या माणसानं हात पण दुखवला लयच, म्हणजे दुखू लागला. तरी पण म्हणलं चला आता आपण ते धुनच घ्यावं म्हणलं. याचे पप्पा असते घरी तर मग म्हणले असते हात दुखायला लागलाय कशाला धुवायला लागली, पण मग ते घरी नव्हते तर पटकन धुवून टाकली आता. तरी पण अजून राहिल्यातच धुवायच्या आता, दररोजच्या एक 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 धुवावं लागन. आणि उजवा हात पण लई दुखायला लागलाय मा, त्याच्यामुळं. फोन आलाय आपल्याला, आता मी थोडासा बंद कर हरसूचा. तर मग मधातच हेडो बंद केला, म्हणजे हेडो काढायला लागलं तर लगेच फोन आला. कोणाचे न कोणाचे फोन येतच राहतात, आपण हेडो काढायला लागलो तो. मग भैयाचा फोन आला आमच्या हरसू भैयाचा, तर मग मी थोडासा हेडो बंद केला. म्हणलं आता चला आता आपण बोलूनच घ्यावा. मग त्याच्यामुळं म्हणलं चला हरसू भैयाला बोलून घ्यावा आणि हेडो काढावं म्हणलं लगेच. आणि मग स्वयंपाकाला लागवतं. भाजीपाल्यावाले दादा काय आले नाही, आता पाहावं लागन. आता काय मी विचारणार नाही काय जेवण बनवायचंय म्हणून, माझ्या मनानंच जेवण बनवीन मी आता. आणि आता काय एवढी घाई नाही जेवण बनवायची, आता बनवणारच आहे. म्हणलं चला आता आपण थोडासा हेडो काढून घ्यावा. बोलायला लागले मग हरसुलं, तरी पण थोडंसंच बोलला तो, मग ठेवून द्याला त्यानं फोन. आणि मग आता मी आता बसले आता आरामशीर, आता आपले कामं झालेत सगळे. म्हणजे चादर हे धुवायचे होते ते धुतले. मग तरी पण आता आता काय शिल्लक शिल्लकचे कपडे धु ठेवूनच द्यावं लागेल आता, काय एवढं काम नाही आता, गरमी व्हायला लागली आता. आता काय एवढ्या बाहेर काढायचं काम नाही म्हणायचं, जड आता कपडे धुवून धावून ठेवायचे. आणि मग झालं आता. आता भाजीपाल्यावाले दादा आले तर काही भाजीपाला घेईन आणि लगेच स्वयंपाक पाणी करीन. आता थोडासाच बनवायचा, आता नाश्ता होईल आहे आमचा, आता काय जास्त टेन्शन नाही आता. आणि अशी पण आता सुट्टी म्हणजे आता हरसूच्या पप्पाला कामाला जावंच लागते, पण आता ते गेलेत थोडेसे बाहेर, काल काय गेले नव्हते कामाला, म्हणजे ते त्याचं तब्येत बिघडायच लागली, म्हणजे बिमार बिमारच राहायला लागले सारखे सारखे, तर काल काय ते गेले नव्हते. आता आत्ता गेलेत दोघं बापले का बाहेर, तर मी आता म्हणलं तरी पण ते बाहेर गेले तर मी लगे हेच नाही केलं, लगे मग आरामच नाही केला. म्हणलं आपण सगळे कामं करून घ्यायचे म्हणलं आणि सगळे आवरून घ्यायचं आणि तवाच म्हणलं मग थोडंसं बसायचं. दोघं आले त्याच्यासोबत नाश्ता केला आणि आता सगळे कामं झाले, राहिला स्वयंपाक. तर आता मी स्वयंपाक पाणी करीन. आता हरसूचे पप्पा यायच्या म्हणजे थोडंसं पीठ भिजवीन जास्त काय पोळ्या करायच्या नाही, पाच सहा पोळ्या बनवायच्यात आपल्याला. आणि मग कामं गिमं झालेत आता सगळे, आता आरामानं बसायचंच काम आहे, आता काय एवढी घाई नाही. आणि छकूसोबत असल्यावर मग कामं करती, पण आता भैया काय कामं ल्या कशा जातील, काय एवढे कामं येत नाहीत. आणि मग मलाच सगळे कामं करावं लागतात. हात दुखायला लागला तरी पण मग घरात कोण आहे काम करायला, झोपातून उठलं तर लय हात सुचतो. तर ते आता मी गोळ्या औषधी दिल्यात तर ते घ्यावं लागन मला. आणि हे उजवा हात दुखायला लागलाय लय, त्या हातानंच जास्त हे व्हायला लागले, म्हणजे झोपातून उठलं तर लय सुचतोय तो हात. गोळ्या औषधी घेतल्या तरी काय फरक नाही त्या हाताला, काहून दुखायला लागला काय माहिती. आणि मी डॉक्टरला सांगितलं कामावर रूम साफ केली म्हणून हात दुखायला लागलाय. मग याचे पप्पा मलाच बोलत होते, मग तसं कशाला सांगायचंय म्हणे डॉक्टरला, म्हणून मग हात रूम साफ केली म्हणून म्हणे, मग तो इलाज कसा करन म्हणे, काय आहे काय नाही हाताला तर सांगायचं कशाला म्हणे, तसं रूम साफ केली म्हणून दुखायला लागले, तसं कशाला सांगायचं म्हणे. मलाच बोलू लागले ते. आता गोळ्या औषधी चालू आहे त्या हाताच्या, म्हणजे लय हात दुखतोय तो ठणकतोय. डॉक्टर म्हणे कामं केले म्हणे तर त्या हातावरती नस दबती म्हणे त्या हाताची, जास्त कामं केले घरातले म्हणून ते हात सुचतोय म्हणे, तसं झालंय. आणि कामं तर करावंच लागतेत घरातले, कसं आहे मग कामं करायलाच कोणी नाही आता, त्याच्यामुळं मग घरातले कामानं मग ते कामं आणि आज तर एक तर एक चादर धुतली, मग आता ते जास्तच हात ठणकायला लागलाय आता. आणि भावांनो बहिणींनो व्हिडिओ कसा वाटतोय तर नक्की सांगा कमेंटमध्ये. बाय भावांनो बहिणींनो.